देवराव भोंगळेजी.
या ठिकाणी आपण मला अंतिम आठवडा प्रस्ताव म्हणजे कशावर बोलायचं, अंतिम आठवडा की हां अंत हां अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्याच्या पहिले मी आपल्याला पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून महत्त्वाच्या विषयावर लक्ष वेधू इच्छितो.
अंतिम आठवडा.
अध्यक्ष महोदय, माझ्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची भरतीची परीक्षा सुरू आहे आणि ही परीक्षा चंद्रपूरला न घेता महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी घेण्यात येत आहे. नागपूरला सुद्धा परीक्षेचं केंद्र आहे. आता मला अनेक परीक्षार्थींनी फोन केले की त्या ठिकाणी ज्या पोरांची सेटिंग झाली त्यांना वेगळ्या रूममध्ये बसवण्यात येत आहे आणि जे पोरं गरीब होतकरू पोरं आहे त्यांना एका वेगळ्या रूममध्ये बसवण्यात येत आहे.
तुमचं
सोबतच जे काही परीक्षा पेपर आहे त्या पेपरमधले जे प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, त्या पेपरमधले जे प्रश्न आहे ते प्रश्न आपण क्लिक केल्यावर दुसऱ्यांदा जेव्हा आपण रिचेक करतो त्याचं उत्तर बदलत आहे.
अंतिम आठवडा आहे साहेब तुमचा.
अशा प्रकारच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात प्राप्त झाल्या आहे. अत्यंत गंभीर विषय आहे आणि या परीक्षेमध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील होतकरू विद्यार्थी परीक्षेला बसले आहे. माझी आपल्या मार्फत शासनाला विनंती आहे की आपण सदर परीक्षा रद्द करून याची शासनामार्फत चौकशी केल्यानंतरच त्या ठिकाणी परीक्षा घ्यावी व निर्णय घ्यावा, ही माझी आपल्याला विनंती आहे. आपण शासनाला आदेश द्यावे.